आपल्याला सर्वांना माहिती आहे, गुलाब या फुलाला जगातील सर्वात सुंदर आणि सुगंधित फूल मानले जाते. या फुलाला प्रेमाचे प्रतीक देखील मानतात. गुलाबाला इंग्रजीत रोज म्हणतात, तर त्याचा मोहक सुगंध आणि आकर्षक रंग, नाजूक पाकळ्यांमुळे गुलाब हे प्रणय आणि उत्कटता आणि अभिजाततेचे प्रतीक मानले जाते. नमस्कार, मराठी कप्पा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. गुलाब हे निसर्गाचे अप्रतिम देणं आहे. याच्या विविध छटा, सुगंध आणि स्वरूप प्रत्येकाला आनंद देतात. गुलाब हे केवळ सौंदर्यासाठीच नव्हे, तर त्याच्या औषधी, खाद्य आणि सांस्कृतिक कार्यक्रमातसुद्धा याचा उपयोग होतो. मखमली पाकळ्या, मादक सुगंध आणि मनमोहक सौंदर्य असलेल्या गुलाबाला हजारो वर्षांपासून मानवी संस्कृतीमध्ये विशेष असे स्थान आहे. गुलाबाचे मूळ प्राचीन काळातील आहे. याचे पुरावे इओसीन युगातील अमेरिकेतील कोलोराडो येथील फॉसिलमध्ये सापडतात. आधुनिक गुलाब प्रामुख्याने अठराव्या शतकात चीनमधून जगभर पसरला. गुलाबाच्या जुन्या प्रजातीपैकी ओल्ड ब्लश हा गट सर्वात प्राचीन मानला जातो. प्राचीन संस्कृतीपासून ते आधुनिक काळापर्यंत गुलाब हे कलावंतांसाठी एक संगीतप्रेम आणि भक्तीचे प्रतीक, असंख्य कथांचे प्रेरणास्त्रोत आहे. गुलाबाचे इजिप्त, ग्रीस आणि रोम यासारख्या प्राचीन शहरा संस्कृतीमध्ये त्याच्या लागवडीचे पुरावे आढळतात. गुलाबांचा इतिहास हजारो वर्षांपूर्वीचा आहे असा मानला जातो. पौराणिक कथा आणि धार्मिक ग्रंथामध्ये गुलाबाच्या फुलाला खूप महत्त्व दिलेले आहे. गुलाब हा एक फारसी शब्द आहे. शिवपुराणमध्ये गुलाबाला देवपुष्प म्हटलं गेलेलं आहे. तर भारतात सात फेब्रुवारीला रोज डे म्हणजेच गुलाब दिवस साजरा करतात. युरोपमधील काही देशांनी गुलाबाला आपले राष्ट्रीय फूल घोषित केलेले आहे. गुलाबाला प्रेमाचे प्रतीक मानले जाते. प्रेमी आणि प्रेमिका एक दुसऱ्याला गुलाब देऊन प्रेम व्यक्त करतात. आपल्या देशाचे प्रथम प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू नेहमी जॅकेटला गुलाबाचे फूल लावत असत. भारतात दक्षिण भागामध्ये मोठ्या प्रमाणात गुलाबाची शेती केली जाते. भारतात असलेल्या राजस्थान राज्यातील जयपूर शहराला गुलाबी शहर म्हटले जाते. असे मानले जाते की गुलाबापासून तयार होणाऱ्या परफ्यूमचा शोध नूरजहानने इसवी सन सोळाशे वीसमध्ये आपल्या विवाहाच्या वेळी केला होता. गुलाब अनेक रंगामध्ये आढळते, ज्यात लाल, गुलाबी आणि निळ्या काळ्या रंगाचा समावेश आहे. पण भारतात लाल गुलाब जास्त प्रमाणामध्ये आढळतो. गुलाबाच्या पाकळ्या चारही बाजूंनी उघडलेल्या असतात. गुलाबाचे झाड सदाबहार असते आणि जास्त करून ते चार ते सहा मीटरपर्यंत वाढते.
जगभरामध्ये गुलाबाच्या फुलांच्या शंभरपेक्षा जास्त प्रजाती आढळतात. रोजेसी कुलातील रोझा प्रजातीमधील ही वनस्पती आहे. गुलाबाच्या काही जाती वेलींच्या स्वरूपात आढळतात. बहुतेक जाती मूळच्या आशियातील असून कमी संख्येने जाती युरोप, उत्तर अमेरिका येथील आहेत. रानटी गुलाबाच्या फुलाला पाच पाकळ्या असतात. या गुलाबापासून अनेक पाकळ्या असलेले व विविध रंगाचे गुलाब तयार करण्यात आलेले आहेत. गुलाब म्हणजे सौंदर्य आणि सुगंध. एकोणावीस ते वीस हजारहून अधिक फुलांचे गुलाबाचे प्रकार आपल्याला संकर व कलम करून नवीन गुलाब निर्माण तयार केलेले आहेत. खोडावर व फांद्यावर तीक्ष्ण असे थोडेसे मागे वाकलेले काटे असतात. सामान्यपणे याला काटे म्हणतात, पण मात्र ते काटे नसतात. काटे म्हणजे रूपांतरित झालेले खोड. पाने संयुक्त एकाआड एक व अशी पिसासारखी असतात. पाने अंडाकार आणि दातेरी असतात. फुलांचे रंग विविध आढळतात. स्वच्छ पांढऱ्या रंगापासून गुलाबी छटा, नारंगी, फिकट ते गडद लाल, किरमिजी, शेंद्री, गडद निळ्या रंगापर्यंत फुलांचे रंग आपल्याला दिसतात. अर्धवट उमललेल्या कळ्या आकर्षक दिसतात. ज्या फांदीवर फुले येतात ती फांदी फुलांचा बहार पेलण्याएवढी मजबूत असते. रानटी गुलाबाला तयार होणारी फळे लाल आणि बोरासारखी गोल व फुगीर असतात. त्यात बिया असतात. पानांचे स्वरूप गुलाबाच्या झाडांची पाने अंडाकृती लांब असतात व ती बहुतेकदा पाच किंवा सात पानपाकळ्यांच्या पानकळ्यांच्या स्वरूपामध्ये असून त्यांच्या कड्या दातेरी असतात. फुलांची रचना गुलाबाच्या फुलाला साधारणपणे पाच पाकळ्या असतात, पण हायब्रिड प्रजातीमध्ये या संख्या अधिक असू शकतात. फळे म्हणजे त्याला हिप्स असेही म्हणतात. गुलाबाचे फळ जांभळट लालसर रंगाचे असून त्याला रोज हिप असे म्हणतात. काही प्रजातीमध्ये या फळांमध्ये व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणामध्ये आढळते. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? या माहितीचा व्हिडिओ हा आपला हा फर्स्ट पार्ट आहे. अजून आपल्याला सेकंड पार्ट पण येणार आहे, त्यात पण तुम्ही हा व्हिडिओ जरूर बघा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि खूप जास्त आवडली असेल तर कमेंट करूनही सांगा आणि आपला मराठी कप्पा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सेकंड पार्ट बघण्यासाठी जरूर फॉलो करा. तोपर्यंत मस्त रहा, स्वस्त रहा. धन्यवाद.